हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणी, आपण जे आहे तर ते रेडी रांगोळीचं मी जे काय तुम्हाला ट्युटोरियल आहे तर ते मी रोज एक डिझाईन शिकवत असते. तर रांगोळीसोबतच मी मायक्रोमच्या वस्तू किंवा लोकरीच्या वस्तू, उलनपासून ज्या वस्तू बनतात आपल्या साध्या उलनपासून वगैरे, ते सुद्धा मी तुम्हाला शिकवू शकते. त्याच्यानंतर शिलाईकाम हे सगळं म्हणजे ज्या महिलांना जे काम करायचं आहे तर ते सगळं मी तुम्हाला शिकवणार आहे. तर चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं जे आहे तर ते शिकण्याची आवड असते, तर ते म्हणजे मी शिकवणार आहे शिलाई कामाचं पण, किंवा थोडं शिलाई कामामध्ये पण ब्लाऊज वगैरे ते नाही, दुसरे चॅनल आहे, परंतु त्याच्यामध्ये ज्या छोट्या छोट्या वस्तू असतात ज्या आपण करू शकतो, जेणेकरून पर्स म्हणा, छोट्या छोट्या पर्स किंवा पॉकेट म्हणा, आता संक्रांतीला वगैरे आपण देऊ शकतो वाण म्हणून, तर त्या पर्स म्हणा, किंवा आता छोटे छोटे समई आसन निघाले तर चौरंगाचं आसन किंवा तोरण, त्याच्यानंतर छोटे छोटे वॉलपीस, ह्या सगळ्या ज्या छोट्या वस्तू आहेत, बारीक सारीक कपड्याच्या वस्तू आहेत, कपड्यापासून ज्या वस्तू बनवू शकतो आणि घरी बसून आपण सेल करू शकतो. तर अशा वस्तू मी तुम्हाला हळूहळू शिकवणार आहे, आयडिया देणार आहे की आपण वेगवेगळे काय काय बिझनेस करू शकतो. तर यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करावं लागेल तुम्हाला आणि कंटिन्यू आपल्या चॅनलवरती येत राहावं लागेल. त्यामुळे तुम्हाला मी कुठल्या व्हिडिओमध्ये काय शिकवले हे लक्षात येऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते मी आपण मायक्रॉनपासून, आता मायक्रॉन सध्या बंद आहे, परंतु म्हणजे बंद आहे म्हणजे मायक्रॉन बंद नाही, मायक्रॉन मिळतं बाजारामध्ये, परंतु सध्या त्याचं थोडंसं कमी झालं, कारण हे नवीन जे आहे तर ते आपल्या रेडी रांगोळीचं तर ते सध्या निघालेलं आहे. पण ते मायक्रोमच्या थोड्याशा माझ्याकडे वस्तू आहेत, पर्स वगैरे, तर मी ते आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत बघायचा आहे. छोटीशी माझी थोडीशी Creativity आहे तर ती मी थोडीशी दाखवणार आहे तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, अशा प्रकारच्या पर्स आहेत, छोट्या छोट्यावाल्या पर्स आहेत. आपण हे हँड पर्स आपण घेऊन मार्केटमध्ये वगैरे जाऊ शकतो. बघा, हे बघा, असं पॉकेट आहे, ह्याच्यामध्ये आपलं छोटंसं पॉकेट, मोबाईल, चावी आणि थोडेसे पैसे सहज बसतात. आता याला जे आहे तर ते मी चेन आणि हे बसवलेलं नाही, म्हणजे अस्तर. तर ज्या वेळेला आपल्याला द्यायचं आहे कस्टमरला त्यावेळेला आपण हे देऊ शकता. आणि खूप सुंदर असे पर्स हे तयार झालेले आहेत बघा, वेगवेगळे व्हरायटी, म्हणजे ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत. ज्यांना कोणाला हवे आहेत त्यांना सुद्धा मी सेल करू म्हणजे करणार आहे या पर्सेस, आणि होलसेलमध्ये पण देणार आहे आणि रिटेलमध्ये सुद्धा देणार आहे. तर बघा, ही किती सुंदर पर्स आहे, छोटीशी पर्स आहे परंतु खूप सुंदर दिसते. तर याच्यानंतर बघा, ह्याच्यामध्ये कलर वगैरे तुम्हाला मिळून जातील. बघा डिझाईन पण बघा, ही डिझाईन बघा, याच्यामध्ये लाल आणि येलो कलरचा वापर केलेला आहे.
त्याच्यानंतर बघा ही एक पर्स आहे, साईज मात्र ही पण तेवढीच आहे. याच्यामध्ये एक छोटंसं पॉकेट, मोबाईल आणि चावी, आपली घराची चावी वगैरे, पैसे थोडेसे घेऊ शकता तुम्ही. एवढीच पर्स आहे आणि खूप सुंदर दिसते. गिफ्टिंगसाठी सुद्धा खूप सुंदर दिसते. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन बघू शकता, बेबी पिंक आणि मोती कलरचं कलर कॉम्बिनेशन आहे. हे छोटेसे हँगिंग वगैरे दिलेले आहेत मी. तर बघा, आणि ज्या वेळेला कस्टमरला द्यायचं आहे त्यावेळेला मी इथं ह्याच्यामध्ये लाइनिंग आणि चेन वगैरे लावून देणार आहे तुम्हाला. शेवटी दाखवणार आहे व्हिडिओच्या शेवटी, एका पर्सला लावलेली आहे मी. त्याच्यानंतर बघा ही एक आहे, ही पूर्ण एकाच कलरमध्ये आहे. तर हिची सुद्धा डिझाईन वेगळी आहे. हे बघा, ही आणि ही डिझाईन सेम दिसते, सेम आहे बघा, डिझाईन सेम आहे, कलर कॉम्बिनेशन तेवढं, कलर तेवढा वेगळा आहे. हे असे छोटे छोटे चंद्राकारमध्ये डिझाईन आहे. त्याच्यानंतर बघा ही एक आहे, म्हणजे ही अशी फ्लावर टाईप डिझाईन दिसते. याला छोटासा हे लावलेलं आहे बटन वगैरे, आणि ही पण आहे बघा, याला सुद्धा लटकन लावलेले आहेत आपण आणि छोटीशी. तर ह्याच्यामध्ये पण भरपूर सारा पेस आहे. आता याच्यानंतर बघा ही एक आहे, थोडीशी मोठी आहे आणि याला इथे हँडल डबल हँडल आहे. आणि हे बघा ह्याच्यामध्ये जे आहे ते मणी वगैरे मी आत टाकलेले आहेत. हे पांढऱ्या कलरचे मणी आहेत मोती, आणि हे मेहंदी कलरचे, आणि मोती कलर आणि पिंक कलरमध्ये ही बनवलेली आहे. तर बघा दोन हँडल आहेत आणि याला जे आहे तर ती चेन आपण बसवलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारची चेन तुम्हाला दुसऱ्या पण पर्सेसला मिळणार आहे. पण ह्याला हातावरती चेन बसवावं लागतं, अगोदर शिवून घ्यावं लागतं मशीनवरती चेन, आणि त्याच्यानंतर हाताने हे बघा आतमध्ये स्टिच करावं लागतं. हाताने स्टिच केलेलं आहे आतमध्ये. आणि हे बघा हे जे आहे तर ते अशा प्रकारे शिवलेलं आहे, मी स्टिच केलेलं आहे. तर बघा खूप सुंदर आहे. याच्यामध्ये भरपूर सारं साहित्य बसतं आपलं. हे बघा पूजेला वगैरे आपण मंदिरात वगैरे जाताना आपण ही पर्स जी आहे तर ती घेऊ शकतो. खूप सुंदर अशी पर्स आहे बघा. आणि याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन वगैरे आपण बनवू शकतो, खूप सारे प्रकार बनवू शकतो. खूप सुंदर अशा पर्सेस आहेत आणि मायक्रॉनपासून खूप साऱ्या वस्तू मी बनवू शकते. आणि जर तुम्हाला कोणाला जर अशा बनवून पाहिजे असतील किंवा सेल करण्यासाठी पाहिजे असेल तर पण मी देईन. आणि जर शिकायचं असेल कोणाला तर तुम्ही जास्तीत जास्त जेवढ्या जास्त कमेंट येतील तेवढं मग मी लवकरात लवकर शिकवण्याचा प्रयत्न करेल. सध्या जे आहे तर ते फर रांगोळीचं आपलं कसं डिझाईन करायचं काय नाही शिकवत असते फ्रीमध्ये, पण हे सुद्धा मी फ्रीमध्ये सुरुवात करेन तुमच्यासाठी. फक्त तुम्ही मला जास्तीत जास्त कमेंट करा आणि शेअर करा माझे चॅनल जे जे आहे ते जास्तीत जास्त. तर मग लवकरात लवकर जे आहे तर ते आपण सुरुवात करण्याचा प्रयत्न करूया. थोडंसं दिवाळीपर्यंत आपण फर रांगोळीचं होऊ देऊया. आणि बघा हे बघा खूप सारे ह्याच्यामध्ये पर्स आणि कलर कॉम्बिनेशन आहेत.
तर याच्यानंतर मी तुम्हाला आणखी थोडंसं माझ्याकडचं दाखवते कलेक्शन आहे बरंच, म्हणजे करायचं आहे पण अर्धवट अर्धवट झालेलं आहे, त्यामुळे मग थोडंसं दाखवते. हे बघा, ही अशी गुलाबाची फुलं पण आपण बनवतो आणि या गुलाबाच्या फुलांपासून आपण तोरण बनवू शकतो किंवा ह्याला छोटीशी एक क्लिप लावून आपण असं लावण्यासाठी पण छान दिसतं. आता हे थोडंसं कलरफुल म्हणजे चमकीचं आहे, साध्या लोकरीचं पण छान वाटतं. तर हे सुद्धा मी हळूहळू घेणार आहे. यापासून तोरण वगैरे कसं बनवायचं हे पण शिकवणार आहे. या बारीक वस्तू दिसतात परंतु सध्या या वस्तूंचा खूप सारा क्रेज आलेला आहे. हे गुलाबाचं फुल आहे बघा. त्याच्यानंतर हे बघा, हे झेंडूचं फुल आहे. हे जे आहे ते मी झेंडूचं फुल बनवलेलं आहे आणि बघा कलर किती सुंदर दिसतंय. याच्यामध्ये जे आहे तर ते आंबा कलरचे झेंडूचे पण बनवले होते, त्याचं तोरण बनवलं होतं मी, तर ते तोरण सेल झालेलं आहे. पानं आणि झेंडूची फुलं असं खूप सुंदर तोरण होतं. तर हे सुद्धा बघा झेंडूची फुलं आहेत ही अशा प्रकारची, असे रिअल दिसतात. तोरण जर लावलं आपण दरवाजावरती झेंडूच्या पानांचं आणि हे उलनच्या फुलांचं, उलनचीच पानं जरी केली तरी त्याच्यामध्ये मिक्स करून तोरण होतं आणि हे खूपच सुंदर दिसतं बघा. अतिशय सुंदर अशी झेंडूचे फुलं दिसत आहेत. हे बघा अशा प्रकारची. तर एक एक करून मी घेणार आहे. याच्यानंतर बघा जास्वंद, सॉरी जास्वंद नाही, ह्याला कशाला म्हणतात, सदाफुलीची फुलं आहेत. ही जी फुलं आहेत तर ती सदाफुलीची फुलं आहेत. तर याचं सुद्धा तोरण बनवायचं आहे आणि खूप सुंदर दिसतं हे सुद्धा तोरण बघा. आणि खूप सारी बनवलेली आहेत मी ही फुलं. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, व्हाईट वगैरे घेऊ शकता, पिंक आणि व्हाईट. हे बघा मी ऑरेंज कलरमध्ये बनवलेली आहेत आणि हे बघा खूप सारी फुलं बनवली. यापासून आपल्याला तोरण बनवायचं आहे. हे बघा अशा प्रकारची एवढी सारी फुलं मी बनवलेली आहेत. त्याच्यानंतर ही वाली जी आहे तर ती छोटी फुलं आहेत, ही पेन्सिलवाली फुलं आहेत. ही तर फुलं सगळ्यांनाच येतात, नाही असं नाही, सगळ्यांना येतात ही फुलं. तर खूप सुंदर अशी ही सुद्धा छान अशी क्रिएटिव्हिटी आहे. तर बघा माझं हे जे कलेक्शन आहे पर्सचं वगैरे हे छान छान, आणि उलनपासून बाहुल्या म्हणा किंवा बलक म्हणा, पोपट म्हणा, छोटे उलनपासून गणपती वगैरे हे सगळं मी शिकवू शकते आणि मी हळूहळू शिकवणार आहे, सगळ्यांना शिकवणार आहे. ज्या ताईंना इंटरेस्टेड असाल त्यांनी सबस्क्राईब करा आणि ऑलवरती ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी कधीही कोणताही व्हिडिओ जर टाकला तरी तो तुमच्यापर्यंत यावा यासाठी. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हे मला सर्व व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोलायचं होतं परंतु राहिलं. तर सगळ्या माझ्या नवदुर्गांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्या मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.